आणि आता सविस्तर बातमीपत्र. अहमदाबाद ते लंडन विमानाची दोन्ही इंजिन्स टेक ऑफच्या आधी अगदी व्यवस्थित होती. विमानाचं एक इंजिन फेल झालं तरी दुसऱ्या इंजिनावर विमान उडू शकतं. मग विमान उडाल्यावर फक्त 30 सेकंदामध्ये असं काय झालं की विमान थेट कोसळलं? हा प्रश्न आता सगळ्यांनाच पडलाय. त्यामुळेच या विमान अपघाताचा सगळ्या बाजूनी तपास करण्यात येतोय आणि त्यातलाच एक महत्त्वाचा अँगल आहे तो दहशतवादाचा. आता हा संशय का घेतला जातोय, त्याची नेमकी कारणं काय बघूया. अहमदाबादमध्ये विमानाचा एवढा भयंकर अपघात झालाच कसा या प्रश्नाचा सध्या युद्ध पातळीवर शोध घेतला जातोय. हा तपास सुरू असतानाच एक नवा अँगल समोर आलाय. तो अँगल म्हणजे विमान अपघात हा दहशतवादी हल्ला होता का? कारण या अपघाताचा NIA म्हणजेच नॅशनल इन्व्हेस्टिगेटिव्ह एजन्सीकडनं तपास केला जातोय. NIA ही यंत्रणा दहशतवादी कारवायांबद्दल तपास करते. देशाला दहशतवादापासून सुरक्षित ठेवणं हे NIAचं मुख्य उद्दिष्ट आहे. विमान अपघात हा खरंच दहशतवादी हल्ला होता का या दृष्टीनं तपास करताना पहिला प्रश्न होता तो म्हणजे या अपघाताचा व्हिडिओ कोणी काढला? अहमदाबादमध्ये आर्यन नावाच्या 17 वर्षाच्या मुलानं हा व्हिडिओ शूट केलाय. हा मुलगा 2 तासांपूर्वीच अहमदाबादमध्ये आला होता. त्याच्या गावातल्या मित्रांना विमानांचे व्हिडिओज दाखवण्यासाठी त्यानं विमानाचा व्हिडिओ शूट केल्याची माहिती आहे. व्हिडिओ शूट केल्यानंतर त्यानं त्याच्या वडिलांना हा व्हिडिओ पाठवला. या मुलाचीही चौकशी करण्यात आली आहे. अहमदाबादच्या विमान अपघाताबद्दल संशय वाढण्याचं आणखी एक कारण म्हणजे अमेरिकेच्या Sara Adams या लेखिकेचं ट्विट. Sara Adams या अमेरिकेतल्या लेखिकेनं 9 जूनला म्हणजे अपघाताआधी 3 दिवस एक ट्विट केलाय. त्यात ती म्हणते, भारत कल्पनाही करू शकणार नाही असा सगळ्यात मोठा हल्ला भारताच्या जमिनीवर होणार आहे आणि या हल्ल्याचा कट अफगाणिस्तानात रचला गेलाय. Good luck. Sara Adams कोण आहे याचा शोध घेतला तर Sara Adams ही अमेरिकेतली लेखिका आहे आणि तिचा CIAशी संबंध असल्याचं कळत आहे. दहशतवादी अँगलनं तपासातला पुढचा मुद्दा म्हणजे सायबर हॅकिंग करून असं विमान पाडणं शक्य आहे का? The wire या प्रसिद्ध वृत्तपत्रामध्ये ऑगस्ट 2019 मध्ये एक आर्टिकल छापण्यात आलं होतं. त्यामध्ये जर्मनीमधला सायबर सिक्युरिटी एक्सपर्ट रुबेन सँटामार्टाने एक दावा केलेला. बोईंग 787ची सिस्टीम सायबर हॅकिंग करून घातपात घडवला जाऊ शकतो असा त्याचा दावा होता. बोईंग 787 आणि बोईंग 737चे सोर्स कोड लीक झाल्याची चर्चाही 2019 मध्ये झाली होती. टेक ऑफ आणि लँडिंगच्या वेळी हॅकिंगची शक्यता जास्त असते असा दावाही त्यावेळी करण्यात आला होता. तसंच फ्लाईटमधल्या एंटरटेनमेंट सिस्टीमच्या माध्यमातून विमान हॅक केलं जाऊ शकतं असाही तज्ज्ञांचा अंदाज होता. नंतर बोईंगनं हे सगळे दावे फेटाळले होते.
अहमदाबाद अपघातानंतर आकाश वत्स या तरुणानं याच विमानाबद्दलचा एक व्हिडिओ पोस्ट केला. त्यामध्ये या विमानातली एंटरटेनमेंट सिस्टीम चालत नसल्याचा दावा त्यानं केला होता.
We are almost about to taxi, but this AC is not working. Look at everyone. And it's so many people, they are using these magazines. AC is not working at all, at all. And as usual, your TV screens are also not working. Neither this button for calling the cabin crew. Nothing is working. Nothing. Not even the light is working. See.
2019मध्ये एक सायबर न्यूज खूप व्हायरल झाली होती, जी होती बोईंग सोर्स कोड लीकच्या संदर्भात. आणि हा जो सोर्स कोड होता हा 787 आणि 737 एअरक्राफ्टबद्दल होता. हा जो सोर्स कोड असतो हा एक प्रोग्राम असतो जो सॉफ्टवेअर डेव्हलपर्स लिहितात आणि हा जो फ्लाईटचा जो कोड आहे हा नक्कीच ऑपरेशन्स जे आहेत फ्लाईटमधले, ज्याचे ऑपरेशन टेक्नॉलॉजी आपण बोलतो, OT ज्याला बोलतो, त्याला कंट्रोल करतो. सेक्युरिटी रिसर्चर IO ॲक्टिव्हचे जे आहेत त्यांनी ह्या सोर्स कोडला स्टडी केलं आणि ह्याचा एक व्हाईट पेपर पब्लिश केला, जो तुम्हाला देखील गुगल मारल्यावर भेटेल. तर ह्या सोर्स कोडमध्ये त्यांनी बऱ्याच ज्या त्रुटी आहेत या कोडमध्ये ह्या उजागर केल्या होत्या आणि त्यांच्यानुसार, त्यांच्या व्हाईट पेपरनुसार crew information service maintenance system म्हणजे CISMS ज्याला बोलतो, त्याच्यामधल्या काही गोष्टी हॅक केल्या जाऊ शकतात हॅकरकडून. आणि त्यांच्यानुसार की फ्लाईटमधली जी एंटरटेनमेंट सिस्टीम असते ती हॅक केली जाऊ शकते किंवा फ्लाईटमधलं जे इंजिन आहे, ब्रेक्स आहेत, त्यांच्यावर देखील सायबर अटॅक होऊ शकतो.
अपघात झाला कसा किंवा हे घडलं कसं, हे आज सिव्हिल एव्हिएशन क्षेत्र जगातलं त्याला पडलेलं कोड आहे. 30 सेकंदामध्ये घडलं कसं, एकाच वेळेला दोन इंजिन बंद पडली कशी, कोणी सायबरच्या माध्यमातून ही हायजॅक केली का, असे अनेक प्रकार समोर येत आहेत. आपण त्यातले एक्सपर्ट नाही आहोत, पण शत्रू राष्ट्राकडून जे सायबर हल्ले होत आहेत, सायबर हल्ले आपल्या देशावर, ती अत्यंत गंभीर गोष्ट आहे.
अहमदाबाद लंडन विमानाचा पायलट सुमित सबरवालला जवळपास 9000 तासांच्या उड्डाणाचा अनुभव होता. सुमित सबरवाल स्वतः इतर पायलट्सना ट्रेनिंग द्यायचा. तसंच विमानाची उड्डाण क्षमताही आधी तपासण्यात आली होती. असं असतानाही विमानाचा असा अपघात धक्कादायक आहे.
आणि म्हणूनच दहशतवादी हल्ल्यासह सगळ्याच बाजूंनी याचा तातडीनं तपास होण्याची गरज आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.